निलंगा तालुक्यातील काटीजवळगा गावात अक्षरशः ढगफुटी झाल्याचे दिसून आले. नाल्यासह रस्त्यावर प्रचंड पाणीच पाणी पाहायला मिळते. जणू की गावात रस्ते नव्हे तर चक्क नदी नाल्या नदी असल्याचं रुद्ररूप पावसाचं दिसलं. गावातील राजू निले, अकबर शेख, जब्बार शेख, संग्राम निले, हमीद शेख, रशीद शेख यांच्यासह अनेक गावकऱ्यांच्या घरात पाणी शिरलं, ज्यामुळे घराचं तर अतोनात नुकसान झालंच, परंतु घरातील अन्न, पाणी, कपडे आणि संसार उपयोगी वस्तू चक्क पाण्याच्या लाटेत वाहून गेले आहेत. गावचे सरपंच शरद सोमवंशी व गावकऱ्यांनी घरात पाणी शिरलेल्या गावकऱ्यांना व त्यांच्या परिवाराला सुखरूप घराच्या बाहेर काढलं असून सुरक्षित स्थळी त्यांना तातडीने हलवण्यात सरपंच व गावकऱ्यांनी केले आहेत. मात्र निसर्गाच्या अकृपेमुळे वरील सर्वच गावकऱ्यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू पाण्यात वाहून गेल्याने या गावकऱ्यांवर मोठं संकट आलं आहे. निलंगा तालुक्यातील अनेक दिवसांपासून पावसाचा चक्क कहर पाहायला मिळाला. कधी अतिवृष्टी, कधी धोधो पाऊस, कधी मुसळधार पावसाची हजेरीमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून पिकं, जनावरे, माती चक्क वाहून गेले आहेत. काटीजवळगा भागात गेल्या 4 तासापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आणि बघता बघता पावसाने रौद्ररूप धारण करत चक्क ढगफुटीमध्ये रूपांतर झालं. गावातले रस्ते, नाले तुडुंब वाहू लागले. रस्त्याच्या कडेने असलेल्या सर्वच घरात पाणी शिरल्याने गावकऱ्यांच्या मदतीसाठी सरपंच शरद सोमवंशी हे पाण्यात भिजून गावकऱ्यांची काळजी घेत असताना त्यांना सुरक्षित स्थळी घेऊन जात असताना बचाव कार्यात लागले आहेत. गावात ढगफुटी झाल्याने अनेक परिवार रस्त्यावर आले. त्याचबरोबर त्या परिसरातील शेतकरी टाहो फोडत आहेत. पिकांचं नुकसान, घरांचं नुकसान, घरोपयोगी सर्वच वस्तू, शेतातील माती हे पाण्यात वाहून गेल्याने काटीजवळगा येथील शेतकरी व गावकरी चिंतेत आहेत.
आज काटेजवळगा गावामध्ये आणि शिवारामध्ये 4 वाजल्यापासून ते 8:30पर्यंत खूप मुसळधार पाऊस पडलेला आहे. ढग सदृश्य पाऊस पडलेला आहे. यामुळे गावातील सर्व नाल्यांना या ठिकाणी भरपूर पाणी येऊन घरामध्ये शिरलेलं आहे. बसस्टँडला अनेक घरामध्ये ते पाणी येऊन त्या घराचे जीवनावश्यक वस्तू वाहून गेलेले आहेत. तसेच परिसरातील शेतकऱ्यांना, काटेजवळगा, केदारपूर या परिसरातील शेतकऱ्यांना पाऊस पडून ते शेताचं पूर्णपणे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
नमस्कार, मी असलम झारेकर, APN महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आताची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. निलंगा तालुक्यातील काटेजवळगा या गावामध्ये तब्बल 4.5 तास पाऊस पडलेला आहे. मुसळधार पावसामुळे अनेकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. अक्षरशः पाणी त्या ठिकाणी घराघरामध्ये शिरलेलं आहे. मी आताच त्यांना फोन केला होता आणि गावकऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला की जवळपास 8 ते 10 लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि गावकऱ्यांच्या बचावासाठी सरपंच शरद सोमवंशी हे प्रयत्न करत आहेत आणि त्यांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम ते करत आहेत. अक्षरशः घरातल्या सर्व जीवनावश्यक वस्तू असतील, घराचं संसार उपयोगी जी वस्तू आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेले आहेत, अशी खात्रीलायक बातमी या ठिकाणी आत्ता समजलेली आहे. खरं तर ढगफुटीसारखं रुद्र रूप या ठिकाणी पावसाचा कहर आपल्या या निलंगा मतदारसंघामध्ये आणि निलंगा तालुक्यामध्ये होतोय हे अत्यंत दुर्दैवी आहे. कारण शेतकऱ्यांचे पिकं तर पूर्ण नासधूस झालेले आहेत, मात्र ढगफुटीमुळे, मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची असलेली जे पिकं, त्याच्यामध्ये शेतामध्ये असलेली काळी माती अक्षरशः खरडून गेलेली आहे, जनावरे वाहून गेलेली आहेत. आणि काटेजवळगा गावामध्ये अक्षरशः ज्या ठिकाणी पाण्यामध्ये जे लोक उतरले होते म्हणजे बचाव कार्यासाठी, त्यांनी स्वतः सांगितले की बा त्या व्हिडिओ आपल्याला प्राप्त झालेले आहेत की जीवन आवश्यक जे वस्तू आहेत ते अक्षरशः वाहून चालले आहेत. म्हणजे एखाद्या गावामध्ये रस्ते नाल्या नव्हे तर चक्क तलावसारखा रूप किंवा नदीसारखं रूप पाहायला या ठिकाणी मिळालेलं आहे. यामुळे गावकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि गावकऱ्यांना मदत त्या ठिकाणी गावाच्या वतीनं लोकप्रिय सरपंच शरद सोमवंशी करत आहेत. निश्चितपणे त्यांना आपण दिलासा देण्यासाठी प्रशासन आणि माननीय आमदार महोदय हे प्रयत्न नक्की करतीलच. मात्र यामुळे शेतकऱ्यांचा 100% नुकसान झालेलं आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.